काळी माती. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant माझ्या mi dodamargkar YouTube चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये थेट Malvan आतून तुमचं स्वागत करतात. तर मित्रांनो, आजच्या दिवसाचो हो दुसरो ब्लॉग असा आणि आम्ही ज्या लोकेशनला पोचायचो होतो थंय पोचलो. Sindhudurg Vloggers मीटअप हा. तर या बाजू बघतात तर इकडे वधूवर मेळावा संमेलन पण असा आणि त्या जागेवरती reel star Mr storm shooting काढतात. आम्ही त्यांका वळखलो, पण ते वळखतात का काय माहिती आहे, अजून कोणाक येऊक नाही. बघूया अजून कोण गावतात का ओळखीचे. Malvan आत दिल्यानंतर सगळ्यात पहिली आमका मित्रांनो हे बघा, हे दिसले Malvan चे star Mr storm reel star. तर मित्रांनो, आमचो दोडामार्गवाल्यांचो पहिलो नंबर लागलो, अजून हय कोण येऊकच नाही आहात. आणि मालवणकारी भेटले बघा मिस्टर स्ट्रोम, ज्यांचे बरेच जण तुम्ही रील वगैरे बघितले असतल्यात, bunty kambli आणि जेव्हा सोबतचे वर रील असतात. आणि ह्या इकडे बाजू असा हॉटेल हा, त्यांका असा इकडे ऑर्डर असा एक वैश्य
वैष्णव आणि वधूवर मेळावा.
काय असा तुमचा आता कार्यक्रम इकडे?
आमचं असं नाही हा, ऍक्च्युली आम्ही रील वगैरे म्हणजे ऑर्डर घेतो सिनेमॅटिक रीलची.
हा मग
तर आज तिकडे इव्हेंट असा की वैष्णव आणि वधूवर मेळावा, तर तिकडे मी रील करू गेले. सो बघूया, मीटअप येऊची खूप इच्छा असा, पण वेळ गावलो तर नक्की येईल.
समोरच हा मित्रांनो इकडे बघूया, दिलं तर मग नंतर आपण फेशियल वगैरे काय व्हिडिओ वगैरे करू.
समोरासमोरच आहे
चला,
तो काय तो अजून एक मालवणवाला येता कोणतरी.
तो व्हिडिओ करीतच येता कोणतरी तो या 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 या. तर मित्रांनो, आता तुम्ही जो फोटो बघितल्यात तो मग कालच्या ब्लॉगमध्ये वरती आहे काय अरेंजमेंट Sindhudurg Vloggers. हां
असं सफेद कपडे टाकायला पाहिजे तो टाक.
काय बघून येतो आम्ही. तर मित्रांनो, आता तुम्ही जो फोटो बघितल्यात तो काल आपली जी व्हिडिओ केलेली की उत्कंठा शिगे Sindhudurg Vloggers ची मीटअपची, तर ते न्यूज चॅनलचे मुख्य संपादक होते. तर आता आम्ही इकडे वरती जरा येलो बघू ज्या जागेवरती मीटअप असा आणि कशी काय अरेंजमेंट केली वगैरे ती. बापरे, पायवाळी आली. तर मित्रांनो, ह्या बघा, ह्या असं समोर मामा वरेकर नाट्यगृह Malvan मधला फेमस. तर याच्यासमोरच असा कोणार्क हॉटेल. तर आम्ही इकडे गेलो, बघूया आता खालती जाऊया, वरती तर इल्लू. अशी काहीशी अरेंजमेंट केली आहे सेटिंग वगैरे. चला खाली जाऊया, कोण कोण इलेत बघूया.
तर मित्रांनो, आता मीटअप 11चा टायमिंग हा, पण जरा सो लेटच जाता बघता बघता. आणि इकडे आपले अमित दादा वेंगुर्लेकर गावले. तर ते माझे एक दिवस स्वप्न दिलेले, त्यांच्या इल्याबरोबर तो आधी विषय काढल्याने होता. कधी कधी असा जे आपण ज्याचे व्हिडिओ वगैरे बघतो, दिवसभर एखाद्या गोष्टीचा विचार करत होता, कधी कधी स्वप्नात येता. तर बघूया अजून कोण कोण येतं. तिकडे बाजू अमोल असा, त्याच्यानंतर आपलो bunty kambli असत, बरेच जण असत. चला भेटूया थोड्या वेळात तुमका भेटतोय.
वा जुबेर मस्त होय.
एकदा कधी उगाच.
हनुमान जुबेरान मस्तच केलंय.
तर मित्रांनो, हे बघा सगळे मित्रमंडळी इले आहेत.
पीएनजीचं बोललो
अनवडकर दादा, ऋषी दादा, लकी दादा आणि बरेच जणांनी सगळ्यांनी आपापले कॅमेरे काढले बाहेर. <laughs> शूटिंग चालू आहे.
आपटूया एकामेकाला आपटूया.
आवड आवड आवड.
लांब गावचो पाहुणो म्हणून समीर दुसऱ्याकडे, समीर तू येऊ. लांब गावचो आम्ही यजमान हो ना म्हणा.
राशीन जरा मध्ये मध्ये वाईस काढ जरा, तर मध्ये मागते मग मोबाईल.
कोरोना आला आणि कोरोनाचा काळ म्हणजे यूट्यूब, इंस्टाग्राम, टिकटॉक यासारख्या गोष्टींना स्वतःचा म्हणजे बाकीचे सगळे पडदे पडले होते, तेव्हा एक मंच खुला झाला तो म्हणजे सोशल मीडियाचा. अशा काळात ज्यांनी Malvan नाही तर Malvan पासून मुंबईपर्यंत अनेकांनी राज्य केलं. सोशल मीडियात काही गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक तर तुम्ही स्वार्थ सांगणे, दोन स्वतःची मोठेपणा सांगणे आणि तीन निरपेक्ष सांगणे. ही जी निरपेक्ष सांगण्याची कला ज्यांना ज्यांना जमली ना ते ते युट्यूबर त्यांना लोकांनी पुढे नेलं. त्यातलं एक नाव लकी कांबळी, जोरदार टाळ्या होऊन. आणि एक गोष्ट, याच लकी कांबळींना मालवणी रीलचा गेल्या वर्षी बेस्ट इन्फ्लुएन्सर हे अवॉर्ड मिळाले. म्हणजे ही फार अभिमानाची गोष्ट होती की तुम्ही कोणाचे तरी अभिभावक होता, प्रेरक होता, अशा माणसाने तुम्ही
Swargiya Konkan.
दाखल घेतलेलं श्वास आम्ही रिमेक केलेलो विश्वास एकांकिका, ह्याच्याने माका दोन काही बक्षिसां मिळाली.
महादेव तुझा एरिया पहिलो तो आमदार बराच पहिलो आमदार. त्या गणेशला कोरोना काळात केलेला कामही खरंच प्रचंड खूप मोठी मदत केलेली आहे त्यांनी.
ऋषी दादाचा आणि
अनुच.
तुम्हा सर्वांचं स्वागत आणि बसलेले मान्यवर यांचे आभार मानावे तेवढेच कमी आहे. आणि सगळ्यात प्रथम मला बोलायची संधी दिली ती त्याच्याबद्दल देसाई साहेबांचे आभार. आणि लाकूड तोडा आणि बरंच काही असं थोडक्यात नाव आहे माझ्या चॅनलचं. ते करण्याचं कारण म्हणजे हय माका तुम्ही बोलण्याची संधी दिलात आणि आपण सगळेजण एकत्र येईल आहोत. ते म्हणजे आमचे मित्र अनुवडकर यांनी हो सगळा ह्यो घाट घातलेला एकत्र येण्याचो.
म्हाका वाटतं ह्यो जो नारळ फुटलेलो आहे ही आपली साक्ष आहे.
Yes yes.
म्हणजे त्यांनी एक वाक्य बोलले की बाहेरच्या, म्हणजे त्यावेळी मी मुद्दाम लकीदादाच्या चेहऱ्यावर बघा होतं की जी गोष्ट फॉरेन कंट्रीमध्ये होतात, केरळात, साऊथ इंडियामध्ये होतात, ती गोष्ट आपल्यापैकी कोणतरी करता. माका तर आधी याच्या आधी हे करत होते माहीत नव्हते. आणि दुसरी गोष्ट, कोणी मान्य करू दे अगर नको करू दे, माका टायमच नाही गावना, माका एडिट करूक गावना ना, ही आपली शहरी माणसांची जी कारणं आहेत ना त्याचा ह्या उत्तर त्याच्यासाठी टाळी येऊन जाईल.
riyas kitchen असं यूट्यूब चॅनल आहे, जस्ट सुरू केलेलं आहे. किती जास्त नाही, 400 माझे सबस्क्रायबर आहेत. जस्ट सुरू केलं आहे त्याच्यामुळे. पण तुमचा प्रवास बघितल्यानंतर वाटतं की हा प्रवासापर्यंत पोहोचेपर्यंत खूप स्ट्रगल करावा लागतो. सहसा हे यश मिळत नाही आणि त्याच्यासाठी खूप कष्टही आहे.
नमस्कार, माझं नाव अमोल सावंत आणि Malvan तालुक्यातील कणकवली एक छोटंसं गाव आहे आमचं आणि त्यातून मी सुरुवात केली. माझा यूट्यूबचा पहिला व्हिडिओ होता 2021 एप्रिलमध्ये आणि पहिल्यांदा बोलण्याची अजिबात सवय नव्हती, त्यामुळे तो एक स्ट्रगल होता. म्हणजे सुरुवातीला जवळजवळ मी जास्तीत जास्त 80 वेळा रिटेक घेतले स्टार्टिंगच्या व्हिडिओचे.
अजूनही घेतो म्हणून सांग.
अजूनही मी 15-16 वेळा घेतले, अजूनही 15-16 वेळा.
तिकडे पण तिकडे भरपूर लाईट आहे, म्हणजे शेड आहे. नाही, तुम्ही समोर राहा ना, अमितच्या जागेवर बसा.
नमस्कार, माझं नाव राज भोळ. मी गेल्या वर्षी 2023मध्ये असं मार्चमध्ये रील्स बघत होतो, तेव्हा बंटीची रील्स आलेली आणि मी मित्राला बोललो की बघ रे, छान किती व्हिडिओ बनवतो. तो बोलला की तू पण बनवू शकतो. मग मी दुसऱ्या दिवशी स्विमिंग पूलला गेलो. तर तेव्हा मित्राचं माझं इकडे पोटाचं ऑपरेशन झालेलं तेव्हा, आणि तेव्हा मित्राने आयडिया दिली की तेव्हा ट्रेंड चालू होतं, किडनी देऊन आयफोन करून घेतात, आणि त्याच्यावरती फनी व्हिडिओ सुरू केले. त्यानंतर मी
सोशल मीडिया असं होतं ना की अमावास्या पौर्णिमेसारखा एखादा कधीतरी मेसेज वगैरे काहीतरी पडायचे आणि ज्यावेळी हळूहळू आपण रील बघायचो वगैरे, आम्ही प्रोफेशनली स्टेबल होतो, सगळे जॉब वगैरे असतो, पण ज्यावेळी जॉबवर बसून कुठेतरी रील बघायचो ना, तर त्या काही रीलमध्ये काही अर्थच नसायचा. अशा रील्स लोक डोक्यावर घेऊन बसतात आणि लाखो फॉलोअर्स घेऊन.
कोकण संस्कृती म्हणून चॅनल होतं, ते चेंज करून मग जर्नलिस्ट युग स्टार्ट केलं. त्याच्यानंतर कोकणामध्ये जे काही चालीरूढी परंपरा असतात त्या लोकांसमोर एक्सप्लोर करतो, त्यातूनच एक ओळख निर्माण होते.
मालवणीतच बोलते जास्त करून.
सगळ्यात पहिला मी दोन माणसांची नावं घेईन, त्यांनी माका त्यांची माझी सपोर्ट सिस्टीम मला होईल, तर ते दोघ जण असत, एक ऋषी दादा आणि एक लकी दादा.
बंटीचा एक सांग झालंय.
हे दोघ जण काय पण असत ते खंयचो व्हिडिओ टाकतात, त्यांका माहिती आहे माझं मालवणीत व्हिडिओ असतात, लगेच हे दोघे ते शेअर करतात, काय विचार पण करत नाही, कधी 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 बघित पण नसते पण ते शेअर करतात. सगळ्यात पहिलं माझं आकड्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, तो ह्या माणसात हे दादा म्हणतो पण आपण मालवणीत आपण म्हणतो, ह्या माणसानं माका वर काढल्या, फेसबुकला शेअर केल्या, तो Malvan कोकणात गोवा बिवा सगळीकडे तो व्हिडिओ असो व्हायरल झालो की थंयसून माझी bunty kambli म्हणजे कोण हा आकड्यावालो, म्हणजे असं लकी कांबळी खेकड्यावालो आणि मी आकड्यावालो.
आधी अष्टविनायकाचो मुंबईत दिलंय, त्याच्या आधी मी पोल घेतलंय की मालवणी व्हिडिओ आवडतील काय मराठी व्हिडिओ, तर त्या पोलवरती असा यायला की मालवणीच व्हिडिओ टाक, मग त्याच्यानुसार मी आता मालवणीच व्हिडिओ करतो.
Thank you.
माझा खरा नाव मनोज मयेकर, बऱ्याच जणांना माहीत नसताना लारा म्हणून मी फेमस आहे. यूट्यूब चॅनल चालू करून जवळजवळ माका एक 6-7 महिने झाले असते आणि इंस्टाग्राम चॅनल करून एक साधारण वर्षभर. त्याआधी मी ज्यांनी त्यांनी सांगल्या की आपल्या लाकूड तोड्या की यूट्यूबवर सुद्धा लोक बघून फोन करतात, त्यातलो मी एक होतोय. सांगू का हरकत नाही तुमका, कारण माका पण असं झालं काय हे येड्या लागतं असं माका पहिला वाटलं, कारण मी पहिल्यापासून कलाकार.
म्हणजे तू त्या माणसांमध्ये होतोस.
आम्ही बोललेला कसा घेता, म्हणून म्हटलं ह्या आपण व्हिडिओतून सादर करूया आणि तो चॅनल चालू केले, बस, बाकी काय.
Okay, thank you. मान्यवर सगळेच मान्यवर असत, तर बोलाक संधी मिळता. महत्वाची गोष्ट सांगते सगळ्यात. आम्ही ना एक टाइम होतो की एक आम्ही वेगळ्या नजरेन आमच्याकडे बघित मालवणात.
काय काय जण ते नवीन असत, परंतु व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या निमित्तानं जे बोलले ते असं वेगळे पण काय वाटत नाही. माझं नाव पराग कुबल आणि मी आचरे गावातनं आहे.
माका तुम्ही वळखता, म्हणजे मी हनू वाडका तुम्ही वळखाक ह्या ही आधी माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आसा. तर मी ह्याच्यात सगळेच जणच गुरु असत, कोणाची नावं अशी घेणे नाही. हे जे बसले त्याच्यातले बरेच जण असत. लकी दादा बाबा थंय आसा म्हणून मी कॅमेरो नाचो का? अरे तो नाचोकच होयो. लकी दा रेवंडेसून इलो, मी मालवणचो प्रतिनिधी आहे, म्हाका कॅमेरो धरूनच रावक होयो. कारण लोक म्हणते हनू वाडकाच्या मोबाईलात पण येताला ना.
तर माझ्या चॅनलचं नाव वगैरे तुम्हाला सांगितलं, तरी पण परत एकदा सांगतो. मी राहतो पेंडूरला, माझं नाव आहे सुयोग आलवलकर आणि माझं यूट्यूब चॅनल आहे ते म्हणजे जर्नी विथ सुयोग. पहिलं माझं यूट्यूब चॅनल होते म्हणजे कोकण संस्कृती होतं. कोकण संस्कृती म्हणजे काय आपल्या गावामध्ये होतं किंवा कोकणात होतं ते मी एक्सप्लोअर करायचो.
2020चा एक काळ होता की जिकडे सगळेजण यूट्यूबकडे वळत होते, दलगोना कॉफी किंवा त्यांचा एक दिवस कसा जायचा हा एक सगळ्यांना एक इच्छा होती यूट्यूबवर टाकायचा. आणि त्यातून सिद्धार्थ निगम एक ॲक्टर आहे, त्यांनी ते डेली ब्लॉगिंग स्वरूपाचं एक ब्लॉगिंग स्टार्ट केलं जे नवीन होतं.
हो.
नमस्कार, मी तेजस लोणकर. तर असा काय माझा काय स्पेशल असा काय आहे नाही की मी असं व्हिडिओ करू लागले, रील वगैरे. मकरंदाक फक्त बघी तो काहीतरी करी बारीक सारीक, त्याका जरा मी हेल्प करी प्रत्येक गोष्टीत. आणि त्याच्यानंतर काहीतरी एक सुरुवातीपासून दादाचा जरा इफेक्ट होतो पहिल्यापासून, शाळेत असल्यापासून. त्यांनी मागं खूप बरंच, म्हणजे आता जो काय मी बोलतोय होय काय करतोय, तर त्यांनी स्टेज डेअरिंग दिल्यानंतर माका खरा दादान दिलं लहानपणी एकदम. आणि
घडतो स्वतःहून डेअरिंग करणे आणि आपल्या वेड्याशी वेड लागल्याशिवाय इतिहास घडत नाही, एवढी माणसं इतिहास घडवतात. हे बाबासाहेबांचं ऐकतो ना, अशी माणसं, तुम्हीसारखी माणसं ह्या येतात प्रामाणिकपणे. कुठलंही यूट्यूब कंटेंट क्रिएटर तो साधू नाही, तो स्वतःशी प्रामाणिक आहे, तो सातत्य ठेवता आणि आमच्यासारख्या आळशी माणसांसाठी तो आयकॉन आहे. या मुलाचा प्रवास मी मगासपासून 6-7 वेळा सांगितले, सहज नाही मिळालो आता का, पण किती लाईक्स आहेत, फॉलोअर्स माहीत नाही, पण मी जो संघर्ष बघलोय सुरुवातीच्या काळात मुंबईत नाही तो तेव्हा तो स्वतःशी प्रामाणिक होईल. मी जगात हुशार माणूस त्याका म्हणतोय जो परीक्षेत पास होता तो नाही, पण बघित नसताना शांतपणे अभ्यास करता परीक्षेत तो माणूस हुशार असतो. अशाच एका हुशार मुलांचं प्रतिनिधित्व लकी. बोला, वेळ तुका ठेवता जेवण खूप बोललो.
धन्यवाद. सगळ्यांना नाव तर माहितीच आहे. ॲक्च्युली माझं नाव आहे लक्ष्मीकांत कांबळी, आजोबांनी ठेवलेलं नाव आहे आणि छोटं शॉर्ट करून ते लकी कांबळी झालं. तर चॅनलची सुरुवात कशी झाली, कारण का आता इथे जर बघितलं तर बरेचसे असे यूट्यूबर्स आहेत ते मिड स्टेजला आहेत. सगळ्यांची काय अशी सुरुवात नाही आहे की चॅनल कसं चालू करायचं, काय हॅशटॅग टाकायचे आणि काय. एक आहे की राजा मोठा होऊन चालत नाही, प्रजा मोठी झाली पाहिजे. सगळ्यांनी एकामेकाला साथ धरून जर पुढे चाललो आणि
तर असं आहे, पुन्हा एकदा लाकूड तोड्यापासून सुरू झालेली गोष्ट सरते शेवटी 3 कुऱ्हाडींनी सोन्याच्या मिळाली, एवढं मी म्हणतो.
नमस्कार, मी सिद्धेश्वर चव्हाण आणि मी मालवणी कॉमेडी कंटेंट आणि त्याचबरोबर जे लोकांच्या दैनंदिन जीवनात घडणारे रिलेटेबल कंटेंट बनवत असतंय किंवा समाजात जे असे घटना घडत असतात, म्हणजे ते आपण खूप कॅज्युअली घेतो, पण ॲक्च्युली ते खूप समाजाचे महत्त्वाचे घटक असतात आणि ते आपण खूप असे प्रॅक्टिकली घेऊ गं, तर त्याच्यावर मी व्हिडिओ करत असतोय.
Thank you. ID सांग, आयडी सांग.
म्हणजे मी ह्याला बघते, बंटीला बघते, ह्याला पण बघते. बाकीचे आता मी थोडे नवीन आहेत, थोडे मी यूट्यूबला बघते की आपण जे क्रिएट करतो ना त्याच्यातून आपल्याला काय मिळेल ह्या गोष्टीकडे लक्ष न देता आपण लोकांना काय चांगलं देऊ, ही गोष्ट मला चांगलं शिकायला.
एक लाकूड तोडत असताना माणूस ब्लॉग बनवतो, एक माणूस माशाचा रापत असताना ब्लॉग बनवतो. ही संपत्ती फार मोठी आहे माझ्यासाठी आणि खूप काही शिकण्यासारखं आहे. आणि माणसं ब्लॉगिंग.
तर मित्रांनो, मीटअप तर झालो, आता जेवणाची वेळ असा आणि इकडे सगळे फोटोग्राफी वगैरे चालू असा आणि सिंधुदुर्ग नगरी यूट्यूब आपल्या न्यूज चॅनलवरती पण इंटरव्ह्यू चालू असतात. आणि आता थोड्या वेळात आपण खालती तुला जेवणाक आणि सगळे आपल्या बरीन फोटो वगैरे काढतात, तर खूप भारी वाटला. आणि प्रथमच अशी स्टेजवरती आणि पुढे बसण्याचा मान मिळालो, त्यामुळे थोडासा गडबडाक झाला. व्हिडिओ काय जास्त बोला गावाक ना समोर. तर सगळ्यांचे खूप खूप आभार.
आज एकत्र आलेत म्हणून बोलतोय की सोन्याहून पिवळे क्षण असा आणि ह्यो क्षण पुन्हा पुन्हा येऊ दे असं पण वाटतं.
चला मित्रांनो, रील वगैरे मालवणी म्हणी वगैरे भरपूर काय काय शूटिंग चालू होता हडे. मोठे इकडचे आमच्या इकडचे स्टार Malvan साईडचे आणि आम्ही दोडामार्ग असून येलो.
आणि ह्याचा व्हिडिओ जर व्हायरल झालो तर काय?
नको.
नाही रे बाबा, मेहनत असा ही यांची.
BTS BTS cut cut. तर मित्रांनो, आजच मी नवीन गोप्रो घेतलाय बघा,
गोप्रो म्हणे काय बा?
आजच घेतले, आजच. तर मित्रांनो, ही असा पराग दादाची Swargiya Konkan. आणि आता आम्ही मस्तपैकी जेवलो आणि सगळे पाहुणे मंडळी जाऊक निघाले. आम्ही पण आता जाऊक निघातो. आम्ही आमका एक म्हाका एक शूट करूचो विचार असा, बघूया कुडाळमध्ये.
कधी जावे टर्फवर?
लहानपणापासून
माझी अडबडी होती. चला मित्रांनो, आजचा हो ब्लॉग हैसरच संपवूया. बरेचसे मंडळी इकडे ब्लॉगर्स असतात आणि आता आम्ही जातो घरात. चला सगळ्यांका bye bye, thank you so much. सगळ्यांच्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ येतले आणि रील्स पण येतले. यांचे मालवणी येतले, यांचे ब्लॉग येतले, यांची रील येतली. बरे सगळ्यांची मी डिस्क्रिप्शनमध्ये काहीतरी हिंट देतोय तुमका. चला बाय बाय, आता जाऊया आम्ही दोडामार्गमध्ये. Bye bye.